नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि माझे नवनवीन छान छान रेसिपीज व्हिडिओ पाहत राहा. तर आज आपल्याला बनवायचे आहे गोड धोड एकदम भन्नाट रेसिपी, कारण आता चालू झालेला आहे सणासुदीचा सीझन. श्रावण महिना म्हटलं की सगळे सणच सण येतात आणि आता नागपंचमी तर झालेली आहे, आता येतोय रक्षाबंधन. तर आपण रक्षाबंधनसाठी म्हणा किंवा कुठलाही सण असू द्या, कुठल्याही सणासाठी आपण हा गोडधोड पदार्थ नक्कीच करून खाल्ला पाहिजे. तर चला करूया आपल्या रेसिपीला सुरुवात. हो, पण तोपर्यंत चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं बरं का, आणि असेच नवनवीन छान छान रेसिपीज व्हिडिओ पाहत राहायचे, नुसते पाहायचे नाही तर करूनही खायचे.
करूया आपल्या रेसिपीला सुरुवात. मग त्यासाठी मी घेतलेलं आहे वाटीभर तांदूळ आणि तांदूळ तेलामध्ये उकळून घ्यायचे आहेत. काय तुम्ही बघितलंय कधी तेलात तांदूळ उकळलेले? तेलात तांदूळ उकळून काय बनवायचे हे व्हिडिओ पाहताना तुमच्या लक्षात येणारच आहे. तर चला मग पाहूयात काय करायचं आहे. मग घेतले वाटीभर तांदूळ, सगळे तेलामध्ये मस्तपैकी थोडंसं तेल गरम झालं आणि तळून घेतले. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ तळून घ्यायचे आहेत. सारखे तेलामध्ये हलवत राहायचे, त्यामुळे आपले तांदूळ जळणार नाहीत. मग आता पळी तूप घेतलेलं आहे, तुपात साखर टाकली, तूप गरम झाल्यानंतर आणि साखर ही अशा पद्धतीने हलवून घेतलेली आहे. तर साखरेचा अशा पद्धतीने आपल्याला पाक मिळालेला आहे. मग त्यानंतर घेतलं एक ग्लास दूध, दूधही आपल्याला त्या साखरेच्या पाकामध्ये टाकायचं आहे. दूध टाकल्यानंतर सारखं मिश्रण हलवत राहायचं आहे, कारण ते खाली लागण्याची शक्यता असते आणि गॅस मंद करायचा आहे, कमी ठेवायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मग दूध टाकून सारखं मिश्रण हलवत राहायचं आहे. आणि आता आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. तर तांदूळ जास्त बारीकही वाटायचे नाही बरं का, थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने मग मी तांदूळ वाटून घेतलेले आहे. आता आपला पाक अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर मग आता एक वाटी दूध पावडर घेतलेली आहे आणि दूध पावडरही त्यात मिक्स करून घेतलेले आहे. नंतर शेवटी आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत आणि ते तांदूळ सारखे हलवत राहायचे आहे आणि ते घट्ट मिश्रण होऊस तोपर्यंत आपल्याला सारखंच हलवत राहायचं आहे. आणि त्यानंतर काजू बदामचे तुकडे घेतलेले आहे, जे असेल तुमच्याकडं, किंवा काजू बदाम नसतील तर शेंगदाण्याचे तुकडेही चालतील बरं का. तर मग हे पहा, अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, घट्ट करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने वड्या थापून घेतलेल्या आहे. आता हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, एक 5 मिनटं ते फ्रीजमध्ये ठेवायचं. तर झाली आपली वडी तयार.
मग मंडळी, कशी वाटली रेसिपी? आवडली ना? मग एकदा नक्की करून खा आणि तुम्ही बनवलेली रेसिपी कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका बरं का. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असाच एखादा छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त खा आणि स्वतःची काळजी घ्या. तर बाय.